नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक आहे नऊ सप्टेंबर. आज आपण नऊ सप्टेंबर, दहा सप्टेंबर आणि अकरा सप्टेंबर या तीन दिवसाचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काय अपडेट्स आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायच्या गेल्या, मोसमी सिस्टीम कोणत्या कोणत्या सक्रिय आहेत, तर जे कमी दाबाचं क्षेत्र गुजरातच्या आसपास सक्रिय होतं हे सध्या इकडे डीप डिप्रेशनमध्ये रूपांतर झालेलं आहे आणि राजस्थानच्या पश्चिम भागात सध्या हे सक्रिय आहे. तसेच एक सायक्लोनिक सर्क्युलेशन म्हणजे चक्राकार हवेची स्थिती बंगालच्या उपसागरावर सक्रिय झालेली आहे. आता याचंच कमी दाबाच्या क्षेत्रात रूपांतर होईल आणि याची दिशा ही अशीच इकडे तेलंगणा, विदर्भ, महाराष्ट्र अशी असेल. त्याच्यामुळे थोडंफार पुढील दोन ते तीन दिवसानंतर बारा सप्टेंबरपासून पावसाची तीव्रता राज्यात वाढण्याचा अंदाज आहे. आज आणि आज उद्या आणि परवा राज्यात मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील काही जिल्ह्यातून. पुढे सर् सर्व सविस्तरमध्ये काही पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. यानंतर सध्या सकाळच्या साडेनऊ वाजताच्या सॅटेलाइट इमेजमध्ये महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं तर सध्या इकडे यवतमाळच्या मध्यवर्ती भागात, तसेच वाशिमच्या काही भागात, गोंदियाच्या काही भागात ढगाळलेलं हवामान आहे. पावसाचे ढग नाही आहेत हे. उर्वरित राज्यातील जवळजवळ सर्व जिल्ह्यातून सध्या साडेनऊच्या सॅटेलाइट इमेजनुसार सूर्यप्रकाशित उन्हाचा कडाका दिसत आहे. ऊन जास्त प्रमाणात आहे राज्यातील सर्व जिल्ह्यातून. मात्र दुपारनंतर ढगांची निर्मिती होऊन पावसाची शक्यता राहणार आहे. यानंतर सर्वप्रथम आपण आजचा नऊ सप्टेंबरचा तालुका वाईज हवामान अंदाज पाहूया, त्याच्यानंतर जिल्हा वाईज. तर आज काय परिस्थिती राहील, कोणत्या तालुक्यातून आज पावसाची तीव्रता ही जास्त राहील, तर इकडे गडचिरोली जिल्ह्यात आहेरी, सिरोंचा, भामरागड, इटापल्ली, मुलचेरा, चारमोसी, याच्यानंतर कुरखेड हे जे तालुके आहेत या भागातून आज मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. त्याच्यानंतर इकडे चंद्रपूर जिल्ह्यात राजुरा, बालापूर, चंद्रपूर, त्यानंतर नागभीड, चिमूर हे जे तालुके आहेत. त्याच्यानंतर इकडे भंडारा जिल्ह्यात लाखनी, यानंतर अर्जुनी, मोरगाव, देवरा, त्यानंतर गोंदिया हे जे तालुके आहेत या भागातून आज मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज दुपारच्या वेळी आणि संध्याकाळच्या वेळी राहील. तसेच इकडे तुरळक ठिकाणी सातारा जिल्ह्याच्या पूर्व भागात खटाव असेल, दहिवडे असेल, फलटणचे पूर्व भाग असतील, दक्षिण भाग असतील, सातारचे दक्षिण भाग आणि पूर्व भाग तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. त्याच्यानंतर इकडे आटपाडी, विटा, यानंतर जत, कवठे महांकाळ, याच्यानंतर माळशिरस, सोलापूर, करमाळा हे जे तालुके आहेत, कर्जत, श्रीगोंदा, त्यानंतर इकडे जामखेड, यानंतर इकडे तुळजापूर, यानंतर लोहारा, कळंब, याच्यानंतर भूम, वाशी, त्यानंतर इकडे लातूर जिल्ह्यात औसा, यानंतर राणापूर, अमदापूर, त्यानंतर चकोर, त्यानंतर जळकोट, देवणी हे जे तालुके आहेत या तालुक्यातून आज मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. तसेच बारामती, इंदापूरच्या दौंडच्या काही भागात सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज या पट्ट्यातून आज राहणार आहे. पण एक आहे की हा पाऊस सार्वत्रिक नसेल. आता पावसाचा जो पॅटर्न आहे तो बदललेला आहे. आजपासून हा पाऊस मेघगर्जनेसह असेल, सार्वत्रिक नसेल. जो पाऊस मागील मान्सून सक्रिय होता त्याच्यामुळे माग मागे पाऊस वेगळा पडत होता, हलका मध्यम पावसाच्या सरी सातारा पूर्व, पुणे पूर्वच्या भागात येत होत्या. पण आता या भागात मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. हा पाऊस सार्वत्रिक नसेल, पण ज्या भागात होईल त्या भागात मुसळधार जोरदार मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी राहील. तर हा झाला आजचा तालुका वाईज हवामान अंदाज. त्यानंतर आजचा जिल्हा वाईज जर हवामान अंदाज पाहायचा गेला नऊ सप्टेंबरचा, तर आज इकडे वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, अमरावती हे जे जिल्हे आहेत या भागातून आज तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज नऊ सप्टेंबरसाठी राहील. तसेच तशीच परिस्थिती इकडे नांदेड, लातूर, बीड, यानंतर परभणी, हिंगोली हा जो पट्टा आहे या भागात सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील, सार्वत्रिक नसेल. सोलापूर, धाराशिव, सातारा पूर्व, सांगली पूर्व, पुणे पूर्व, अहिल्यानगरचे दक्षिण आणि पूर्व भाग, छत्रपती संभाजीनगरचे पूर्व आणि उत्तर भाग, बुलढाणा, अकोला, वाशिम हा जो हिरव्या कलरमधील भाग आहे या भागात जर स्थानिक ढग निर्माण झाले तर थोड्याफार क्षेत्रासाठी गडगडाट व हलका मध्यम पाऊस किंवा जोरदार पावसाची सर होऊ शकते, सार्वत्रिक नाहीये. त्यानंतर पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूरचा पश्चिम घाट भाग कुठेतरी हलका मध्यम होऊ शकतो, विशेष पावसाचा अंदाज नाहीये. आणि इकडे नंदुरबार, धुळे, जळगाव स्थानिक ढग निर्माण झाले तर एका दुसऱ्या ठिकाणी नाशिकच्या पूर्व भागात एका दुसऱ्या ठिकाणी हलका मध्यम मेघगर्जनेसह पाऊस होऊ शकतो, विशेष पावसाचा अंदाज आजसाठी नाहीये. त्याच्यानंतर उद्या दहा सप्टेंबरला काय परिस्थिती राहील, तर उद्या भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या भागात मेघगर्जनेसह पावसाची तीव्रता किंवा शक्यता जास्त राहील दुपारनंतर. हा पाऊस दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी राहील. त्यानंतर अमरावती, नागपूर, भंडारा, गडचिरोली सॉरी यवतमाळ, वर्धा, त्यानंतर हिंगोली, लातूर, सोलापूर, धाराशिव, सातारा पूर्व, पुणे पूर्व, सांगली पूर्व, अहिल्यानगरचे दक्षिण आणि पूर्व भाग, बीड, हिंगोली हा जो सर्व पट्टा आहे या पट्ट्यातून तुरळक ठिकाणी, सार्वत्रिक नाही पण तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. यानंतर पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा, पुणे, नाशिकचा पश्चिम घाट भाग हलक्या मध्यम कुठेतरी पावसाचा अंदाज राहील, सार्वत्रिक नाही, हलका मध्यम कुठेतरी होऊ शकतो. त्यानंतर अहिल्यानगरचे राहिलेले भाग, छत्रपती संभाजीनगर उत्तर आणि पूर्व भाग, बुलढाणा, अकोला, वाशिम, जालना या भागात स्थानिक ढग निर्माण झाले तर एका दुसऱ्या ठिकाणी हलका मध्यम होऊ शकतो. आणि इकडे नंदुरबार, धुळे, नाशिक पूर्व, जळगाव स्थानिक ढग निर्माण झाला एका दुसऱ्या गावासाठी तर हलका मध्यम होऊ शकतो. मेघगर्जनेसह विशेष पावसाचा अंदाज उद्या सुद्धा नाहीये. त्यानंतर अकरा सप्टेंबरला थोडीफार पावसाची तीव्रता विदर्भ असेल. इकडे वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूरचा पूर्व भाग, बीड, परभणी, हिंगोली हा जो सर्व लाल कलरमधील भाग आहे या भागात मेघगर्जनेसह पावसाची शक्यता किंवा तीव्रता जास्त प्रमाणात आहे, पण सार्वत्रिक नसेल. ज्या भागात होईल त्या भागात जोरदार स्वरूपाचा असेल. त्यानंतर अमरावती, बुलढाणा, वाशिम, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, पुणे पूर्व, सातारा पूर्व, सांगली पूर्व, सोलापूरचे राहिलेले भाग पश्चिम या भागात सुद्धा थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जना व जोरदार पावसाच्या सरी थोड्याफार क्षेत्रासाठी राहतील, सार्वत्रिक नसेल. काही भागात होईल तर काही भाग कोरडे सुद्धा राहतील. त्यानंतर पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा, कोल्हापूरच्या पश्चिम घाट भागात हलकी मध्यम सर एका दुसऱ्या ठिकाणी झाली तर झाली, नाही तर विशेष पाऊस नाहीये. नंदुरबार, धुळे, जळगाव तसेच नाशिक पूर्व भाग हा जो पट्टा आहे या भागात विशेष पावसाचा अंदाज अकरा सप्टेंबरला नाहीये. कुठेतरी स्थानिक ढग निर्माण झाला तरच होऊ शकतो, बाकी विशेष पाऊस या भागात अकरा सप्टेंबर रोजी सुद्धा नाहीये. मात्र बारा सप्टेंबर पासून पावसाची तीव्रता आणखी वाढेल. बारा ते सोळा सतरा सप्टेंबर पर्यंत राज्यात जे कमी दाबाचं क्षेत्र बंगालच्या उपसागरावर सक्रिय होईल ते महाराष्ट्राच्या जवळ पोहोचेल, त्याच्यामुळे पावसाची तीव्रता बारा सप्टेंबर बारा तेरा सप्टेंबर ते सतरा अठरा सप्टेंबर पर्यंत पावसाची तीव्रता ही जास्त राहणार आहे. तर हा झाला आपला नऊ, दहा आणि अकरा सप्टेंबरचा हवामान अंदाज. त्यानंतर हवामान खात्याने आजसाठी नऊ सप्टेंबरसाठी कोणत्या जिल्ह्यात कोणते अलर्ट दिलेले आहेत, तर आज इकडे गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा या सर्व जिल्ह्यातून मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट आजसाठी दिलेला आहे, पण सार्वत्रिक नाही, हा पाऊस सार्वत्रिक नसेल. नांदेड, हिंगोली, परभणी, लातूर या सर्व जिल्ह्यातून स्थानिक ढग निर्माण झाले तर हलका मध्यम मेघगर्जनेसह जोरदार एका दुसऱ्या ठिकाणी पाऊस होऊ शकतो. आणि आपल्या अंदाजानुसार मागाशी सांगितल्याप्रमाणे धाराशिव, सोलापूर, सातारा, सांगली पूर्व, पुणे पूर्व तसेच अहिल्यानगरचे दक्षिण पूर्व भाग, छत्रपती संभाजीनगरचे उत्तर भाग, बीड, लातूर हा जो सर्व पट्टा आहे आपल्या अंदाजानुसार या भागात मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट आजसाठी आहे, पण सार्वत्रिक पाऊस नसेल. तर हा होता नऊ, दहा आणि अकरा सप्टेंबरचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.